एसटी कर्मचाऱ्यांच्या संपाला दुसऱ्या दिवशी संमिश्र प्रतिसाद. काही ठिकाणी वेळापत्रकानुसार तर काही ठिकाणी बस सेवा पूर्णपणे ठप्प. सुरतेची लूट की सुरतेवर स्वारी? पत्रकार परिषदेत सुरतेची स्वारी असाच उल्लेख. इतिहासकारांनी स्वारीचा उद्देश स्पष्ट केल्याचा दाखला. मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याचा विचार आता करण्याचं काहीच कारण नाही. निवडणुकीनंतरच संख्यांनुसार निर्णय होणार, शरद पवारांची स्पष्टोक्ती. लाडकी बहीण योजनेच्या राष्ट्रवादीच्या जाहिरातीतून मुख्यमंत्री शब्दच वगळला, केवळ अजित पवारांचा फोटो. शिंदे गटाची तीव्र नाराजी. आमदार आदित्य ठाकरे, खासदार संजय राऊत आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे मराठवाडा दौऱ्यावर. पूरग्रस्तांची केली पाहणी, बांधावर जाऊन शेतकऱ्यांशी साधला संवाद. पॅरिस पॅराऑलिम्पिकमध्ये भारताला 21व्या पदकाची कमाई. सांगलीतल्या सचिन सर्जेराव खिल्लारीनं पटकावलं गोळाफेकमध्ये रौप्य पदक. पुण्यात दिवसाढवळ्या तरुणावर कोयत्याने केले वार. पीडित तरुणाला हल्ल्याच्या ठिकाणी बोलवण्यासाठी आरोपींनी उघडलं मुलीच्या नावानं फेक सोशल मीडिया अकाउंट. कंगना राणावतच्या इमर्जन्सी चित्रपटाला शुक्रवारी मुहूर्त नाही. सर्टिफिकेट देण्याबाबत सेन्सॉरला थेट आदेश देता येणार नाही, हायकोर्टाचा निर्वाळा. एसटी कर्मचारी आंदोलनाबाबत उद्योग मंत्र्यांसोबतच्या बैठकीत तोडगा नाही, आता मुख्यमंत्र्यांसोबतच्या बैठकीकडे सर्वांचं लक्ष. शिवरायांनी सुरत एकदा नाही तर दोनदा लुटली, मात्र नीतिमत्ता सोडली नाही, इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांचं वक्तव्य.